म्हणजे कोकणातले लोक मुंबईहून शंभर टक्के किंवा नव्याण्णव टक्के तरी चतुर्थीला येतातच कोकणात. दिवाळीला नाही जाणार, पण चतुर्थी, गणेश चतुर्थी हे मुंबईतले लोक येणारच. आणि जरा कडक असतात ते. जेव्हा आपण विचारतो ना त्यांना, कुठे जाता रे? आम्ही कोकणात जातो. पण आतून फणसासारखे एवढे मवाळ असतात ते लोक, बाहेरून काटेरी थोडे, म्हणजे दाखवतात ते मवाळच असतात, पण उगीच एक आव आणतात, मी कोणतरी आपण थोडेसे कडक आहोत. पण हे लोक कोकणातले अगदी मवाळच असतात, फणसासारखे. मी त्यांना फणसासारखे म्हणतो. फणस दिसायला एकदम काटेरी असतो, पण आत कापला की जर आपण तो रसाळ फणस कापला असेल तर आपण बघतो किती रस येतो त्या फणसातून. आणि गोव्याचे लोक आणखी काहीतरी वेगळे, कारण ख्रिश्चन लोकांचा पडघा, त्याच्यानंतर पोर्चुगीज लोकांचा पडघा त्यांच्यावर बसलेले असताना असल्यामुळे गोव्याला एक पूर्वीपासून प्रथा अशी आहे की दुपारी कुठल्याही घरी तुम्ही चला, तुम्हाला जेवल्याशिवाय कोणी सोडणार नाही. जेवण बनवून तुम्हाला वाढूनच तुम्हाला सोडतील. बऱ्याच ठिकाणी असं होतं, आपण गेलो की असं म्हणतात गेल्यावर आपल्याला एवढी अति भूक लागलेली असते आणि ते म्हणतात तुम्ही चहा पिऊन आला असाल.